कळमनुरीत वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यावर हल्ला, राजू कांबळे जखमी. प्रतिनिधी मोहन दीपके यांच्याकडून सविस्तर वृत्त. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी राजू कांबळे यांच्यावर कळमनुरी शहरातील पक्ष कार्यालयातील तीन अज्ञात हल्लेखोरांनी अचानक हल्ला केला. या घटनेत ते जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. कळमनुरी पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
कळमनुरी रेस्ट हाऊस समोर वंचित बहुजन आघाडीचे कार्यालय आहे. ऑफिसमध्ये अ, मी एकटा बसलेला असताना अचानक तीन अ, व्यक्ती ब्लॅक ड्रेसवरती तोंडाला रुमाल बांधून कार्यालयामध्ये आले. आल्याच्यानंतर त्यांनी माझ्या हातातला मोबाईल बाजूला ठेवला आणि अचानकपणे माझ्यावर हल्ला करत मला मारहाण सुरू केली. एकाच्या हातामध्ये चाकू होता, एकाच्या हातामध्ये बंदूक सुद्धा होती. त्यांनी बंदूक मला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याचा हात झटकल्याच्या नंतर ती बंदूक खाली पडली. एकाने चाकू काढला, त्याचा सुद्धा मी अतिरेक करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते आरडाओरडा केल्यानंतर बाहेर पळाले. बाहेर पळाल्याच्या नंतर मी ऑफिसमधून त्यांच्याच बाहेर पळालो आणि बघणारे बाहेर जे आपले व्यक्ती होते सगळे ते सुद्धा त्यांच्या बाहेर पळाले. हा जीवघेणा हल्ला काही वेळाआधी माझ्यावरती झालेला आहे. त्यांच्याकडे व्हाईट कलरची वेर्ना गाडी होती, त्यांच्या नंबर प्लेटवरती झाकलेलं होतं केम्ब्रिज स्कूलचं गेट. इथपर्यंत त्यांच्या पाठीमागे मी पाठलाग केला, परंतु ते जे कोणी होते ते माझ्या हातामध्ये आले नाहीत आणि असा जीव हा घेणा हल्ला माझ्यावरती झालेला आहे. आतमध्ये कुणी कुणा आले ते मला माहित नाही, कारण मी ऑफिसच्या कार्यालयामध्ये माझ्या कॅबिनमध्ये बसलेला होतो. परंतु बाहेर असताना त्यांची हिंगोली मार्गाकडे गाडीमध्ये त्यांनी धावपळ करत गाडीमध्ये बसून हिंगोली महामार्गाकडे पळाले.